आणि आजची तारीख आहे 10 सप्टेंबर 2024. हे हळदीचा प्लॉट आहे, व्हरायटी आहे याची सेलम आणि ह्याची लागवड आहे 18 जून 2024. आजच्या तारखेमध्ये 82 दिवस झाले. तर चव्हाण सर बरोबर आहे की?
हो.
तर हे आमचे या प्लॉटचे मालक त्रिमुख चव्हाण सर. तर सर, आपलं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे हे भूमी पॉवर वापरले तुम्ही?
हो.
यांना प्रोम एकरी एक होतं आणि रूट गार्ड 2 किलोची एक बरणी आणि 14-35-14 आणि प्रोम असं पहिला डोस आपण दिलाय त्यांना.
हां, बर. प्रोम प्रोम 14-35-14 प्रोम, भूमी पॉवर आणि रूट गार्ड असं ह्या जमिनीमध्ये एक डोस टाकलेला आहे. तर आता उद्या ह्याला स्प्रे करून घ्यायचं, प्रीमियमचं ड्रिचिंग करून घ्यायचं. तर सरांना विचारा की आज काय काय फायदा झाला सांगा बरं.
चांगला झाला ना कलर, हे म्हणजे जोमदार आहे.
बरं, आज 82 दिवस झाले तर सांगण्यासारखं हाईटबद्दल काय?
हो. चांगली आहे. हं, हं,
उंची जास्त आहे, त्याचा कलर फ्रेश आहे, म्हणजे हिरवागार कलर आहे, कुठल्या प्रकारचा रोग नाही.
हो. नाही. हं.
आणि ह्या भूमी पॉवरचं स्पेशल तुम्हाला काय म्हणायचं? भूमी पॉवर जे आहे त्याचं वेगळं काय आहे?
वेगळं म्हणजे बरीच आहे त्याच्यामध्ये रोग. गेल्या वर्षी आमच्या भेंडरावर आला होता, याने टाकलं.
अच्छा, भेंडीला पण वापरलं होतं, त्यामुळे तुम्हाला विश्वास आला आणि मग ह्याला पण टाकलेलं आहे.
भेंडीला वापर. याला टाक.
आज ह्याला पण कुठला रोग नाही आहे.
नाही.
आता बघा, या ठिकाणी दुसरा एक प्लॉट आहे. आता बाजूला प्लॉट बघा, तर हा प्लॉट पण आहे, ह्याच्यावर कुठला बिमारी आज नाही आहे, पण एकदम हिरवागार प्लॉट नाही आहे. आता जर हे प्लॉट बघितलं आपण, थोडं तिकडे या. हा, आता हे बघा, झूम करून घ्या. तर हे आमचे शिंदे साहेब, ज्यांच्याकडे आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीची एजन्सी आहे वसमत तालुक्याची, हा रोकडेश्वर एजन्सी. आणि मागच्या 2-3 वर्षापासून मार्केटमध्ये दुकान आहे मोठं, 30 वर्षापासून, पण आपले प्रोडक्ट 2-3 वर्षापासून विकतात. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी त्या पिकाला लागणारे घटक टाकणं गरजेचं आहे. आपल्याकडे काय आहे हे टाकणं महत्त्वाचं नाही, तर त्या पिकाला काय लागतं हे टाकणं गरजेचं आहे. सर्वांनी पपई असेल, ऊस असेल, केळी असेल किंवा या भागातील कापूस असेल, कुठलेही पीक असू द्या, सर्व पिकाला आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून आपण उत्पादन 100% वाढण्याची गॅरंटी आहे. तर त्यामुळे सर्वांनी प्रोडक्ट वापरावं. काही पहिलं प्रोडक्ट वापरलं नसेल तर अर्धा एकरला 1 एकरला वापरून खात्री करून नंतर रेग्युलर वापरावं. धन्यवाद.